देशाची लोकशाही टिकवून प्रत्येक घटकाचा विकास साधणे हे देशासमोरील मोठे आव्हान असून शाहू महाराजांच्या विचारांनी देशाची वाटचाल होण्याची गरज असल्याचं प्रतिपादन ज्येष्ठ विचारवंत पत्रकार समाजसेवक पन्नालाल सुराणा यांनी केले. राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त राजर्षी शाहू छत्रपती मेमोरियल ट्रस्टच्या वतीने यंदाचा राजर्षी शाहू पुरस्कार ज्येष्ठ विचारवंत पत्रकार पन्नालाल सुराणा यांना जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या हस्ते त्यांना सन्मानित करण्यात आले. शाहू जयंतीनिमित्त दरवर्षी विविध क्षेत्रात उल्लेखनीय सामाजिक कार्य करणाऱ्या व्यक्तीला शाहू मेमोरियल ट्रस्टच्या वतीने राजर्षी शाहू पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात येते.
त्यांना 28 वर्ष फक्त राज्यकारभार करायला मिळाले. 1894ला राज्याभिषेक आणि 1922ला त्यांचं निधन. आणि एवढ्या 28 वर्षात राजा हा शासक असतोच, पण राजानं नुसतं शासक नाही राहायचं, पालकही व्हायचं. आपल्या प्रजेच्या कल्याणासाठी सर्व प्रकारे जास्तीत जास्त मेहनत घ्यायची. आपल्या प्रदेशातल्या सर्व स्त्री पुरुषांना चांगलं जीवन जगता येईल अशा दिशेनं आवश्यक त्या सोयी करायच्या, सुधारणा करायच्या. या कामाकडं शाहू महाराजांनी अगत्यानं विशेष लक्ष दिलं. हेही आपल्याला सगळ्यांना दिसतंच आहे की त्यांनी त्या काळात 1922च्या आधीच जे 4-5 महत्त्वाचे कायदे केले, विशेषतः स्त्रियांच्या संदर्भात. आंतरजातीय विवाहाला जुन्या परंपरेप्रमाणे मान्यता नव्हती आणि म्हणून काही विवाह हे पुढे न्यायालयात अवैध ठरले. का तर पती किंवा पत्नी दुसऱ्या जातीचा आहे या कारणासाठी. हे जे भयंकर अन्याय प्रकरण चालू होतं ते थांबवण्यासाठी आंतरजातीय विवाह कायदेशीर आहे. त्याचबरोबर स्त्रीला पुनर्विवाह करण्याचा अधिकार आहे, तो आधी नव्हता. पुनः आपल्या भागात विधवांना तो आहे असा कायदा आणि घटस्फोटाचाही कायदा हे अत्यंत महत्त्वाचे मोलाचे कायदे त्या काळात करण्यामध्ये शाहूजींनी पुढाकार घेतला.